पुणे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी भोर तालुक्यात गावभेट दौरा आयोजित केला होता. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, भोर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किरण कुमार धनवाडे, उपअभियंता विजयकुमार कुलकर्णी उपस्थित होते. आयोजित दौऱ्यानुसार दुपारी 12 वाजता त्यांनी पदाधिकाऱ्यांसहित शिंदेवाडी या गावास भेट दिली. यावेळी त्यांनी शिंदेवाडी ग्रामपंचायत येथील अभिलेखांची पाहणी केली. तसंच ग्रामपंचायत फेर कर आकारणी चांगल्या पद्धतीने करून उत्पन्नामध्ये 17 लाख रुपयांची वाढ केल्याबद्दल शिंदेवाडी गावचे सरपंच प्रवीण शिंदे यांचे अभिनंदन केले. पुढे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी करत ग्रामपंचायतीचे कौतुक केले. तसेच नवीन ग्राम सचिवालय कामास भेट देऊन सौर रूफ टॉप करण्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी शिंदेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच प्रवीण रोहिदास शिंदे, माजी सरपंच अरविंद शिंदे, माजी सरपंच अभिजित शिंदे, ग्रामसेवक एन. जे. झोळ उपस्थित होते. त्यानंतर दुपारी 2 वाजता संतोष पाटील यांनी साळवडे गावास भेट दिली. भेटीदरम्यान त्यांनी गावातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प पाहून त्यातील सुधारणांबाबत मार्गदर्शन केले. तसेच या प्रकल्पासाठी जिल्हा परिषदेमार्फत निधी देण्याचे आश्वासनही दिले. याप्रसंगी उपस्थित असणाऱ्या साळवडे गावच्या सरपंच मायाताई भडाळे, उपसरपंच रोहिणी रांजणे, सदस्य पुष्पाताई शेडगे, संदीप खुळे आणि ग्रामसेवक अभय निकम यांच्याबरोबर संतोष पाटील यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यानंतर पुणे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांचा ताफा पुढे मार्गस्थ होत किकवी येथे पोहोचला. यावेळी त्यांनी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची पाहणी केली. या प्रकल्पासाठी कमी पडणारा फंड सुद्धा देण्याचे आश्वासन त्यांनी किकवी गावचे सरपंच नवनाथ कदम यांना दिले. तसेच हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू करून भोर तालुक्यात 8 ते 10 किलोमीटर अंतरावर गावागावात असे प्रकल्प उभारूया, असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे, ग्रामसेवक विजय गेजग, संजय वाकले, तंटामुक्ती उपाध्यक्ष तानाजी भिलारे तसेच केंजोर गावचे उपसरपंच किरण येवले उपस्थित होते. त्यानंतर भोर पंचायत समिती येथे आयोजित केलेल्या ग्रामसेवकांच्या बैठकीसाठी उशीर होत असल्याच्या कारणास्तव संतोष पाटील यांनी सारोळ्यातील सौर पाणी पुरवठा हायब्रिड प्रकल्पास पुढच्या दौऱ्यास भेट देऊ असे सांगत भोरकडे रवाना झाले. भोर पंचायत समितीत 3 वाजता सुरू होणारी बैठक गावभेट दौऱ्यात झालेल्या विलंबामुळे 5 वाजता सुरू झाली. तब्बल 4 तास चाललेली बैठक रात्री 9 वाजता संपली. या बैठकीमध्ये त्यांनी बांधकाम विभागाच्या प्रलंबित कामांचा संपूर्ण आढावा घेतला. पाणीपुरवठा विभागाच्या जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या योजना किती टक्के पूर्ण झाल्या याचा आढावा घेऊन लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत मार्गदर्शन केले. वैयक्तिक घरांमध्ये नळ जोडणीबाबत किती गावांना मंजुरी मिळाली असून किती गावांमध्ये 100% नळ जोडणी झाली आहे याचा सुद्धा आढावा घेतला. तसंच पुढे महिला बालकल्याण अंतर्गत किती गावांना अंगणवाडी मंजूर आहेत, तसेच किती अंगणवाड्या प्रलंबित आहेत याचीही माहिती घेतली. स्वच्छ भारत मिशन रोजगार हमी या योजनेबाबतही आढावा घेत उपस्थित ग्रामसेवकांना मार्गदर्शन केले.